भगवान श्रीकृष्णांनी सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये सर्वात महापाप बघा कशाला म्हणलेले ते ऐका. अध्याय नंबर 9, ओवी नंबर 503. देव म्हणतात, निंदावसे ज्याचे चित्ता,
निंदावसे ज्याचे चित्ता,
त्यास गती नाही सर्वथा,
त्यास गती नाही सर्वथा.
निंदा सकळ पापांचे माथा,
निंदा सकळ पापांचे माथा,
दोष इपरता असेना.
दोषी परता असेना.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतायत की ज्याच्या चित्तामध्ये नेहमी निंदा असते, मनामध्ये सदैव निंदा असते, त्या जीवाला सद्गती कधीही प्राप्त होणार नाही. निंदा हे सगळ्यात पापांच्या वरती आहे, म्हणजे हे महापाप आहे आणि ह्याच्यासारखा दुसरा दोष नाही असंही या ठिकाणी देव सांगत आहे. निंदा म्हणजे काय? निंदा म्हणजे त्या व्यक्तीबद्दल आपण वाईट बोलतोय, त्याच्याबद्दल वाईट लोकांना सांगतोय आणि ती गोष्ट आपण डोळ्यांनी पाहिलेली नाही किंवा कानांनी ऐकलेली नाही, म्हणजे त्याची सत्य पडताळणी न करता दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवून आपण त्याचा अपप्रचार करतोय, त्या व्यक्तीची बदनामी करतोय, याला म्हणतात निंदा. म्हणजे जे असत्य असू शकतं, कारण सत्य न पडताळता एखाद्या व्यक्तीची बदनामी करणं याला म्हणतात निंदा. मग देव म्हणतो ज्याच्या चित्तामध्ये ही निंदाच नेहमी भरलेली असते त्या व्यक्तीला गती प्राप्त होणार नाही. कोणती गतीबद्दल देव म्हणत आहे आता हा? कारण माणसाचं जीव हा सतत शरीर बदलत आहे आणि ह्या जन्मात तो मनुष्य शरीरात आहे आणि पुढचा जन्म त्याचा त्याच्या ह्या जन्माच्या कर्मानुसार ठरेल. म्हणजेच त्याला जी गती, त्या जीवाला जी गती प्राप्त होईल ती त्याच्या या कर्मांवर अवलंबून आहे. म्हणून देव काय म्हणतायत की जी ऊर्ध्वगती, जी प्रगतीचे लक्षण आहे, त्या जीवाचं जे उन्नतीचं साधन आहे, जे देवाकडे जाण्याचा मार्ग आहे, तो म्हणतात ती गती त्याला कधीच प्राप्त होणार नाही. म्हणजे तो कधीच देवाकडे जाऊ शकणार नाही, कारण तो निंदा हे महापाप आहे, त्याचं पाप भरतं, त्याचं पाप वाढल्यामुळे जो व्यक्ती निंदा करतो तो पाप कमवत असतो आणि सगळ्या पापांमध्ये हे महापाप या ठिकाणी देव म्हणत आहे. पण अशा महापापाचं जे पातक आहे ते त्या व्यक्तीच्या कर्मामध्ये ॲड होतं. मग त्यामुळे त्याची ऊर्ध्वगती तर होणारच नाही, पण तो पुढच्या जन्मात मनुष्य योनीमध्ये सुद्धा जन्माला येऊ शकणार नाही, तर त्याचं अधपतन होईल, तो अधोगतीला जाईल. आणि म्हणून देव म्हणतात की असा निंदेचा दोष जो आहे तो महादोष असून याच्यासारखा दुसरा दोष नाही. जगद्गुरू जनार्दन स्वामी सुद्धा यामध्ये सांगतात की जे चार पथ्य प्रत्येक व्यक्तीला बाबांनी दिले त्याच्यातलं एक पथ्य आहे परनिंदेचा त्याग. म्हणून कधीही दुसऱ्याची निंदा करू नये. आणि बाबाजींनी तर याला एक सुंदर उदाहरणाने सुद्धा एक्सप्लेन केलेलं आहे. जनार्दन स्वामी म्हणतात की एखादा व्यक्ती एखाद्याची निंदा करत असेल तर ते निंदा करताना त्याच्या मनाला आनंद होत असतो आणि तो आनंद कसा असतो तर बाबाजी सांगतात की गावरान तुपातला शिरा खाताना जसा आनंद होतो तसा आनंद त्या निंदा करणाऱ्या व्यक्तीला होतो. परंतु हे कर्म जेव्हा त्याचं घडतं तर त्याच्यानंतर त्याचा परिणाम काय होतो, तर बाबाजी सांगतात की तो गावरान तुपातला शिऱ्यामध्ये विष टाकलेलं होतं आणि मग ते खाल्ल्यानंतर खाताना तर गोड लागलं पण त्याच्यानंतर तो टपकन मरून पडेल. असाच परिणाम निंदा करणाऱ्याचा होतो. निंदा करताना तर त्याला गोड वाटतं पण त्याचा परिणाम हा महापापाचा असल्यामुळे तो अत्यंत नीच योन्यांमध्ये जन्माला जाईल आणि त्याचं अधपतन होईल, नरकामध्ये जाईल. म्हणून बाबाजींचं वाक्य आहे की परनिंदा हे नरकच आहे, असं वाक्य जगद्गुरू जनार्दन स्वामींचं आहे. म्हणून आपण कधीही निंदा कोणाचीही आपल्या मुखातून होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. परनिंदेचा त्याग हे पथ्य आपल्या जीवनामध्ये सांभाळला पाहिजे.